म्हणजे ज्यांच्याकडे बेसिकली वेळ आहे किंवा ज्यांना व्यवसाय सुरू करायचा आहे, तर तुमच्यासाठी खूप चांगली संधी आहे.
जे पण आहे की मला लग्न किंवा याच्यासाठी प्रॉब्लेम आहे की मी काही करू शकत नाही, तशा आळशी लोकांसाठी पण माझ्याकडे अपॉर्च्युनिटी आहे.
हं.
तुला काय करायचंय? तुला फक्त तुझ्या आजूबाजूचे जे लोक आहेत त्यांना कन्व्हिन्स करायचं आहे की तू बोलू तर शकतो ना.
आजकालची तरुण पिढी जी आहे, तर ती व्यवसाय सोडून नोकरीच्या मागे पळतीये आणि नोकरीशिवाय लग्न नाही होणार आहे, सेटल <laughs> होणार नाही आपण, या भीतीमुळं फक्त जॉब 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 हे चाललंय.
हा. हो. हो हो.
तर ह्या तरुण पिढीला तुमचा काय संदेश असेल आज?
10वी 12वी झालं किंवा आपल्याला समज आली की प्रत्येकानं स्वतःचे डिसिजन स्वतःच घ्यावे, लग्नाचे असो की कोणतेही असो.
हं.
आता माझा कमीत कमी म्हणजे 2 करोडपर्यंत बिझनेस गेलेला आहे, माझा टर्न ओव्हर झालेला आहे, रिटर्न झालेला आहे. प्रॉफिट मी अजूनपर्यंत कॅल्क्युलेट नाही केलं, पण जे प्रॉफिट होत आहे ते यामध्येच लावतोय. किंवा तुम्ही झिरो कॉस्टिंगमध्ये पण माझ्यासोबत बिझनेस करू शकता, स्वतःचा बिझनेस किंवा जॉब करू शकतात किंवा फ्रँचायझी ओपन करू शकता.
बरोबर. एखादा व्यक्ती एखादा बंगला बांधायला नक्कीच 50-60 लाख खर्च करतो, पण मग सोलारला एवढी कंजूसी का करतो?
हो हो.
का कारण त्याने हे ऐकलेलं असतं की ते महाग आहे. मग खरंच असं आहे का? काही ठिकाणी कसं असतं, आता समजा गावाकडचा एरिया किंवा आता शहरी भागात पण खूप सगळं लाईट कट होते, खूप वेळा लाईट जाते, अशा केसमध्ये सुद्धा सोलारचा फायदा होतो का?
हम्म, हम्म, हम्म. आणि जे नाही वापरणार, दिवसा तुमचा वापर नाहीये, ते MSEB ला रिटर्न जाणार. परत रात्री सूर्य डुबल्यानंतर किंवा मावळल्यानंतर समजा आपण परत ते जे आपण दिलेले MSEB ला युनिट आहे ते परत रिटर्न घेणार.
अच्छा.
असा हा चार्ट चालू राहतो, म्हणून आपलं बिल झिरो होतं.
चालेल. संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी the Sarika show या यूट्यूब चॅनलला आत्ताच भेट द्या.